राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आमचा चेहरा Sharad Pawar असल्याचं म्हटलेलं आहे. तशी माहिती झी 24 तासला सूत्रांनी दिली आहे. तर महाविकास आघाडी ठरवेल त्या चेहऱ्याला आमचा पाठिंबा असेल अशी भूमिका देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं घेतल्याची माहिती आहे. आम्ही निवडणूक शरद पवारांच्या चेहऱ्यावर लढवणार असल्याचं राष्ट्रवादीने जाहीर केल्याची माहिती आहे. दरम्यान मुख्यमंत्रीपदासाठी पवार गटामध्ये कुणालाही रस नाही असं विधान शरद पवारांनी केलंय. मुख्यमंत्रीपदासाठी माझा तर प्रश्नच येत नाही असंही पवारांनी स्पष्ट केलेलं आहे.
ते आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं, आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही.